नमस्कार मंडळी, आम्ही चाललो पा हिरीवर पाणी आणायला. या पा इकडे कोण आहे? हा, हे भाषे बा कोंबड्या वळू राहिले पा. या पा या कोंबड्या. आणि या पा किती जित्रा बी यायच्याकडं. हे चाऱ्याची व्यवस्था कशी करते यायलाच माहीत भाऊ. लय अवघड राहत ते, आहे का नाही भाषे बुवा?
खरंय खरंय.
हा, लय मोठे जनावर आहे त्याच्याकडे खंडीभर. चाल. आणि ह्या पा कडकनाथ कोंबडी आता दिसना बरं का, पण यायच्याकडे आहे. औषधी राहतं म्हणते ते. आणि इकडं लिंबुनीचं झाड पा केवढं मोठं आहे. बाबा राखणच राहते. बाबा लिंबुनी सोडतच नाही. आणि आज रविवार आहे ना, तर खाणारे पिणारे लय ताण देते, त्याच्यामुळे बाबा इथंच बसेले. आणि या पा हे अंजीरचं झाड आहे पा.
अहो, ते अंजीरच झाड झालं लहान आणि त्याला वजन झालं जास्त. पहा किती अंजीर.
लय फळ येईल त्याला, लगे बुडापासून अंजीर चालू आहे, उमरावानीच दिसत पा.
हा.
एकच नंबर. आणि आता ह्या पा इथं पावरा बी राहतो, बकेट. आता सोनूची मम्मी पाणी काढणार आहे. मला वाटतं मी काढतो आहे ना.
नाही नाही, काढते मी हळूहळू.
नको बाबा, तिला चालत नाही बाबा आता, ती गरोदर आहे. मग मीच काढतो आहे का नाही. आणि आमचं कुत्रं बी आमच्या संग आलं पाणी न्यायला. तिकडे आमचे घर लांब. आणि
पाणी बघा किती खोल आहे.
त्या पा तो नळपा कसा वाहू राहिला बरं.
सोनूच बापा, त्यात कासव आहे.
कशात?
ही?
कुठे?
हा ते.
बुडात गेला असेल ते.
नाही ना, वरच आहे ना.
कुठे?
बोट जातो बाय तिथं.
हा.
आहे ना.
दाखवतो मी तुम्हाला. ह्या पाय कासव आहे पाय.
हा.
हे जे दिसू राहिलं ना तुम्हाला हे उजेड आणि अंधाराच्या बरोबर तिथं मधी तेवढं कासव आहे ते.
ते कासव आहे.
आणि हे जे हिरीचे मालक आहे ना, बालू पिसे आहे ना, तर हे लय दयावान माणूस आहे. या माणसानं नाही का उन्हाळ्यामध्ये सगळे लोक इथं मिरच्या लावते, हिरीवर पाण्याला येऊ देत नाही, पण हे मिरच्या गिरच्या लावत नाही, कोणाला मना करत नाही.
सगळ्या जण इथून पाणी नेता प्यायला.
हा, ते म्हणते पाण्यासारखा धर्म आहे. तर असा चांगला माणूस आहे. तर व्हिडिओच्या निमित्तानं दोन शब्द त्याच्याबद्दल सांगायची संधी भेटली मला. हे त्यांची कडवळ आहे इकडं. मक्का आहे पा, यंदा पाणी पाऊस चांगला होता तर रब्बीत बी मक्का आल्या. पोरी, तो नाव काय आहे?
ही बाबाची नात.
ही बाबाची नात आहे, हुशार आहे ती. ते म्हणता असं हे कोणते कार्टून आले कोण आज पाणी न्यायला.
सरलाय तिचं नाव.
सरला नाव आहे तिचं.
आम्ही पिंगा म्हणतो.
हा, किती गाणं आहे ना एक काहीतरी, जिथं अडचणीची जागा तिथं नको ढेरी मिरू.
असं काहीतरी गाणं आहे एक जुनं, पण ते माझ्या ध्यानात नाही आता. सरू ग सरू, तुला किती हाका मारू, जिथं अडचणीची जागा तिथं नको ढेरी मिरू, असं गाणं आहे ते. तर मी पाणी काढून देतो तुला. हो, लोक मला कमेंटमध्ये शिव्या देतील, म्हणीन तुला काही लाजा वाटते का? बायको प्रेग्नंट आहे, ती जवळ वजनही देऊ, तिला पाणी नाही काढायला लावू, आहे ना? तू कॅमेरा धर आता, कॅमेरा धर आता.
काढा मग.
याला काय म्हणते, याला काय म्हणते?
काय म्हणते बाबा?
हे जे पाणी काढायचं आहे ना, याला काय म्हणते कमेंटमध्ये सांगा.
हा हळू.
आम्ही तर चाकच म्हणतो त्याला.
हा मी बी चाकच म्हणते मग.
हा, पहिले ना रबलाच्या बकेट राहायच्या बाबा, आहे ना?
नाही, पहिले लोखंडाच्या होत्या भाऊ.
त्याच्या अगोदर रबलाच्या राहायच्या ना, चांबारा जवळच्या.
नाही नाही, मागून निघल्या मग.
पहिले लोखंडी राहायच्या.
पहिले लोखंडी होते.
हळू. थांबा थांबा थांबा, मी धुवून देते आता भांडे.
बर बर. ह्या दाजीची रे पा, दाजी खात्या पित्या घरचे एकदम दाम दाच्छाड.
काहून गोगता हो माझ्या भावाला?
<laughs> नाही गोखत नाही, तारीफ करू राहिलो.
इकडे धुते, इकडे धुते. हा तिथं काय होतं, चिखल नाही होत मग.
हा हा, तू हुशार आहे ग, फक्त तुला गर्व नाही तो हुशारीचा. एखादी येडी असती तर तिथंच धुतलं असतं.
बाई बाबा बसले पलीकडून.
<laughs> बाबा लगेच वर्डन आहे की नाही
मग बाबासले धाक आहे आम्हाला बाई.
बाई.
काशी तिथंच पाय धुती.
काय म्हणलं?
काशी तिथंच पाय धुती.
हा, आता हे सगळीकडे जाणारे व्हिडिओ. आमच्या वहिनी कासा वहिनी त्याची तारीफ चालू होती की इथंच पाय धुते, जिथं पाणी काढायचंय तिथं. दुसरं अंड धुतलं का
नाही, एक धुते याच्यात टाकते नाही.
तू? हा, मी काढतो, तू नको उचलू.
तू नवीनच आला ये बघू पाण्यावर.
हा असं आता सांगा बाबा.
मी पहिल्यांदाच आलो.
नाही तर जशी हिर खणली तशी पाहिलीच नव्हती.
नाही पाहिले पण
नाही नाही नाही, पाहिले मी लय वेळेस येईल मी, पण ह्या 1-2 वर्षात पाणी काढायला नाही आलो मी कधी.
आज पाणी काढायला नाही येत. दे आता काढा हळू. टाका त्याच्यामध्ये आता. भरल्यावर उरलेलं पाणी राहू द्या. घ्या सगळं टाकून. हा दोन्ही याच्यामध्ये बाजूला टाकून द्या तिकडे सगळं.
बुड पुसून घ्या.
कचर कचर.
मग कचरा नाही येऊ.
नाही का?
नाही, काही मोठं नाही म्हणा.
कचरच नाही.
नाही, पाणी लय निर्मळ आहे बाबा खरंच.
पाण्यासारखं तर निर्मळ कोण नाही बाबा, आहे का नाही?
नाही नाही म्हणा, पण ते जसं कसं आहे.
निर्मळ म्हणजे पवित्र. आता हे लोक कुंभ मेळ्याला गेले, कशाला गेले? त्या गंगेच्या पाण्यात पवित्र व्हायसाठी, निर्मळ व्हायसाठी.
हा हा हा
पण तुम्हाला सांगतो बाबा, चुकून झालेलं जे पाप राहतं ना ते धुता येतं, मुद्दाम केलेलं पाप धुता येतं का?
हा. नाही नाही.
मग जाणून बुजून पाप नाही करायचं, चुकून झालं तर धुता येईल गंगेत.
हळू.
तिचं टोपण नाव पिंगा आहे ना?
हा, म्हणलं ना मी व्हिडिओ मध्ये.
हा, पिंगा ग पोरी, पिंगा ग पोरी पिंगा.
<laughs> लाडा ना म्हणते तिला पिंगा आहे ना बाबा?
हा हा. मीच म्हणतो.
बाबानेच तुला ते आणि सगळेच म्हणते.
बाबानं ठेवेल तिचं नाव पिंगा.
नाही बाबा, मी बारकी ठेवली.
नाही? अच्छा अच्छा, तिच्या मायनं ठेवलं असेल मग ते, मोठ्या मायनं.
मी बारकी. हा. मोठे नाही.
हा, तिला बी दोन माय आहे आणि मला बी दोन माय आहे.
हा हा, सरेश बाबा. <laughs> दोघाला बी यायला दोन दोन माय.
हा.
भरते का तेवढ्या याच्यात?
उग काहीतरी दोन टाइम पाणी लाग.
मग याच्यातलंच टाका, त्या भांड्यात वर आलेलं आहे ना.
हा.
वायाला गेल्यापेक्षा ते गोल करून ते सराट तिथं लटकून द्यायला लागतं.
हा. हा, ते बकेट आपण व्यवस्थित ठेवून देऊ पहिल्यासारखी.
राहू दे.
हा हा, तसं राहू द्या.
राहू दे तिथं.
बस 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 बस. तर बघा, झालं आमचं पाणी भरणं.
हे झालं आता.
थोडस.
बरं झालं.
बस.
मी कोणता अंड घेऊ?
तुम्ही तेच घ्या.
हा, चाल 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 चाल. तर चला मंडळी, धन्यवाद, बाय, टाटा, भेटू पुन्हा उद्या.